हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळ सकाळ व्हिडिओ सुरू केला आहे, फक्त 8 वाजलेत आणि इकडे दीदीचा मागे चाललाय नाश्ता. तर आज खूप मोठा एक केक बनवायचा आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आणि सकाळ सकाळ बेसही लावून द्यायचेत. तर 3 किलोचा केक आहे, 3 टायर आहे आणि तो कसा बनवायचा आहे हे मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे. तर बघा, या पद्धतीचे टीन्स माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा जो आहे हा आहे 8 इंचाचा टीन, हे जे आहे हे आहे 6.5 इंचाचं टीन आणि हे आहे 3 इंचाचं टीन. साधारणतः माझ्या मते 2 किंवा 3 इंचाचं तरी हे पाहिजे. आता हा टीन जो आहे हा थोडासा जाड आहे, बाहेरून त्याचे काठ दिसत आहेत म्हणून, पण जवळपास 6च्या थोडासा पुढे आणि 6.5पेक्षा कमी थोडा टीन आहे. पण बरोबर आपल्याला ही स्पेस जी आहे तर ती राहिली पाहिजे आपल्याला डिझायनिंग वगैरे पुन्हा फिनिशिंगला जाते. तर हा टॉल टीन आहे पण तरीही 3 इंचाचंच आहे, हे बघू शकता. यावरती मी हे असं अरेंज करणार आहे आणि खूप सुंदर असा केक बनवणार आहे. तर आता हे बेस कसे लावते बघा, मी बेस लावून घेऊयात. केक जो आहे तो पायनॅपल फ्लेवरचा आहे, त्यामुळे मी इथे व्हाईट प्रीमिक्स घेणार आहे. 2 कप घेतले मी आणि 3 कप, म्हणजे हे 3 कप प्रीमिक्स झाले. त्याबरोबर हे माझ्याकडे आहे पायनॅपलचं इसेन्स, तर ते आपल्याला टाकून घ्यायचे. शक्यतो मी अशा मोठ्या मोठ्या बॉटल वापरते. साधारणतः 1 टीस्पून मी इसेन्स टाकले. तर तेलसुद्धा टाकून घेतले आणि टीनमध्ये सुद्धा टाकले. हे बघा, टीनला फक्त मी ऑइलनी ग्रीस करणार आहे.
तर आता बऱ्यापैकी आवरलं आणि बेस वगैरे झालेले आहेत आपले पूर्ण. तर हे बघा, जो आपल्याला 3 किलोचा केक करायचा आहे त्याचे बेससुद्धा झालेले आहेत. या पद्धतीने ते केक होणार आहे आणि आता केल्याच्या नंतरसुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे, पण हा केक मला शूट करायचा आहे. आता मी क्रीम वगैरे बीट करून घेतली, कारण म्हटलं जास्त कसं होतं, लाईटने सकाळपासून खूप त्रास दिलेला आहे, त्यामुळे आता हा 3 किलोचा केक बनवते आणि तुम्हाला दाखवते. मी शूटसुद्धा करणार आहे. हा केक आपल्याला धनश्री केक्सला नक्कीच येईलच. तर आता हे सगळे डिमोल्ड करून घेते आणि पुन्हा बोलते. तर बघा, या पद्धतीने बेस मी डिमोल्ड करून घेतलेले आहेत आणि आता हे मी शूट करते. हा केक पूर्ण तुम्हाला आपल्या धनश्री केक्सला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सांगते, हे आहे 8 इंचाचं टीन, हे आहे 6.5 इंचाचं टीन, हे आहे 3 इंचाचं टीन. 3 किलोचा केक आहे. पूर्ण बॅटर मी कसं केलंय, काय केलंय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळालेलंच आहे म्हणजे अगोदर. आणि आता हे पूर्ण डिटेल जेव्हा आपल्या धनश्री केक्सला व्हिडिओ येईल तेव्हा मी तिथे तुम्हाला पुन्हा एकदा नक्की सांगेल. तर चला आता केक शूट करून घेते, कारण 12 वाजायला आलेले आहेत. हा सेटही झाला पाहिजे. चला तर मी डायरेक्टली तुम्हाला खूप वेळानंतर भेटते. खरं तर मी तो 3 किलोचा केक केला आणि अचानक एक मीटिंग होती, आमची बचत गट आहे तर त्याची मीटिंग होती आणि तिकडे जावं लागलं मला. तिकडे खूप सारा वेळ गेला आणि मी फक्त केक क्रमकोट करून गेले आणि तिकडनं मला यायला जवळपास 4 वाजले. आणि 4 वाजल्याच्या नंतर केक तर 4 वाजता ते घ्यायला येणार होते. ॲक्च्युली मला माहीत होतं की एंगेजमेंट इतक्या लवकर नाही होत, कारण साखरपुडा असतो आणि दुसऱ्या दिवशी लग्न असतं, त्याच्यामुळे साखरपुडा संध्याकाळी जवळपास 6 नंतरच सुरू होतो. मला माहीत होतं, पण तरी आपल्याला 4ला रेडी ठेवणं तर आपलं काम आहे, म्हणजे जितक्या वाजता सांगितले तितक्या वाजता. म्हणून मग मी आल्यावर माझी खूप घाई झाली, मग तुम्हाला काहीच दाखवणं झालं नाही. ती लोकं घ्यायला आल्याच्यानंतर केकसुद्धा दिला, पण त्याचं शूट करायचं होतं. शूट करायचं म्हटलं की खूप वेळ जातो, तर त्या पद्धतीने. आणि आता सगळा स्वयंपाक वगैरे बनवला, म्हटलं व्हिडिओचा आता एंड करावा. आणि या पद्धतीने आईस्क्रीम सेट झाली आहे. ती आईस्क्रीमचा एक व्हिडिओ करायचा होता, तोही केला. जो कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये मी माझ्याकडून मेल्ट झाली होती क्रीम, तर तिची एक रेसिपी बनवली आणि ती आपल्या त्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल, सॉरी याच चॅनलवरती मिळेल, पण तुम्हाला मागच्या व्हिडिओमधून जाऊन बघावं लागेल. तर या पद्धतीने खूप छान ती आईस्क्रीमसुद्धा झाली आहे, तो व्हिडिओ बनवला आणि बाकी सगळंच आवरलं. तर आज आहे 30 तारीख, उद्या आहे 31 आहे, या वर्षीचा शेवटचा दिवस उद्या आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येतो आहे कारण आपले पहिले व्हिडिओ पेंडिंग होते ते येत आहेत. असो, दिवस कोणताही असो, कधीचाही असो, आपल्याला तर रोज सारखाच आहे, पण तरीही 2024 लागते, नवीन वर्षात नवीन पदार्पण करतोय. जुन्या काही गोष्टी झाल्या असतील तर त्या याच वर्षात मागे ठेवून आपण पुढे जायचं आहे. सगळ्यात जास्तीत जास्त स्वामींची सेवा करायची आहे. स्वामीशिवाय आपल्याला या जगात कोणीच नाही हे लक्षात ठेवायचं आहे. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की गुरुचरित्र पारायण, पण गुरुचरित्र पारायण कसं करायचं ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, त्याचे नियम व अटीसुद्धा आहेत, ते जाऊन नक्की चेक करू शकता. आणि आमचं 1 तारखेला सामुदायिक पारायण आहे. आमच्या इथून जवळपास 8-10 किलोमीटर आहे. श्री क्षेत्र अकलापूर स्वयंभू दत्ताचं देवस्थान आहे. ती जी मूर्ती आहे ती स्वयंभू आहे, तिथे स्वतः म्हणजे प्रकट झालेली आहे, ती निघालेली आहे तिथे काहीतरी खनन करताना, उत्खनन करताना. तर खूप छान तिथे आख्यायिका आहे आणि 1 तारखेला तिथे पारायण आहे. पारायण 1 तारखेला आहे म्हटल्यावर मला आदल्या दिवशी खूप सारी तयारी करून जावं लागेल, केक वगैरे तर बनवावेच लागतील. असो, व्हिडिओचाही एंड करायचा आहे. काय असेल ते उद्या बघू उद्याच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.